ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अनुषंगाने सोलापूर दक्षिण विधानसभा व अक्कलकोट विधानसभा या मतदारसंघातील शाखा प्रमुख, बूथ प्रमुख, पोलिंग एजंट यांची बैठक शिवसेना नेते चंद्रकांत खैरे, शिवसेना उपनेते शरद कोळी, शिवसेना उपनेत्या अस्मिता गायकवाड, संपर्क प्रमुख अनिल कोकीळ, लोकसभा प्रमुख पुरुषोत्तम बर्डे यांच्या उपस्थितीत बैठक पार पडली. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख संतोष पाटील, युवासेना जिल्हा प्रमुख बालाजी चौगुले, शिवसेना उपजिल्हा प्रमुख खंडू सलगलकर, लोकसभा संघटक प्रमुख शरणराज केंगनाळकर, शिवसेना दक्षिण संघटक सय्यद सत्तार, शिवसेना समन्वयक गणेश कर्वे, महिला आघाडी संघटक मिनल दास, शिवसेना दक्षिण तालुका प्रमुख रवी घंटे, सखाराम वाघ, उपशहर प्रमुख संतोष घोडके, सचिन माने, सोशल मीडिया प्रमुख विकास डोलारे आदी शाखा प्रमुख, विभाग प्रमुख व शिवसैनिक पदाधिकारी उपस्थित होते.
या ठिकाणी संपन्न झालं आणि इथून पुढं जे काही सांगितलेलं आहे ते यादीचं काम आपल्याला पूर्ण करायचं आहे.